श्रीराम समर्थ. माझं नाव अभिजित बालासाहेब देव. वास्तुविशारद 16 नंबर बॅचचा मी विद्यार्थी आहे, राहणार छत्रपती संभाजीनगर. मी खूप खूप धन्यवाद देतो श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांना. इंस्टाग्रामवर मी एकदा रील पाहिली गुरुजींची. त्यांची शिकवायची तळमळ, त्यांची शिकवायची पद्धत साधी सरळ आहे, जे की लवकर लक्षात येते. वास्तुवर्ग करावा मला का वाटला, तर मी माझ्या घरामध्ये काही दोष आहे का, यामुळे मी हा वर्ग जॉईन केला. कारण माझ्या जीवनामध्ये प्रगती आणि आर्थिक स्थैर्य नव्हते, म्हणून मग मी हा वर्ग जॉईन केला. पहिल्या दिवसापासून जसं गुरुजींनी शिकवायला सुरुवात केली, तसं तसं मला आमच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम आहे, कोणत्या दिशेला प्रॉब्लेम आहे, हे कळायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे माझ्या जीवनामध्ये बरंच फरक पडला. माझ्या जीवनामध्ये स्थैर्य, नवीन संधी, आर्थिक स्थैर्य येण्यासाठी वाव सुरू झाला. गुरुजींनी सांगितलेले सर्व उपाय आणि त्यांची सांगण्याची पद्धत खूप आवडली. संस्कृतमधून श्लोक सांगून माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना इतकं सोपं वाटले की मी त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो. धन्यवाद.